दरवर्षीप्रमाणे यंदाही जे यशस्वी विद्यार्थी आहेत, दहेकर कोचिंग क्लासेसमधून ज्यांनी नाव कमावलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्यांच्या भावी भविष्यासाठी, वाटचालीसाठी कौतुकास्पद गौरव करून त्यांना मोमेंटो देण्याचा आज कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केलेला आहे. तर जसं तुम्हाला माहीतच आहे की गेल्या 15 वर्षापासून दहेकर क्लासेस वणीतलं हे अव्वल कोचिंग क्लासेस आहे. या कोचिंग क्लासविषयी वेगळं सांगण्याची गरज नाही, परंतु तरीही जे नवीन विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी सांगते आहे. पटेल सर, ज्यांना 15 वर्षाचा अनुभव आहे, बायोलॉजी इथे शिकवतात. बायोलॉजी विषयात त्यांचा खूप चांगला हातखंडा आहे. तसंच केमिस्ट्री या विषयाचे जादूगर आनंद गोहोकार सर हे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने केमिस्ट्रीसारखा विषय विद्यार्थ्यांच्या पचनी पाडतात. तसंच फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स या दोन विषयांसाठी मी स्वतः सुप्रिया केदार ही विद्यार्थ्यांसाठी परिपूर्ण पद्धतीने मेहनत घेऊन त्यांना फिजिक्स आणि मॅथ्ससारखे विषय, कठीण विषय सुलभरित्या शिकवण्याचा प्रयत्न करत असते. तर यावर्षीसुद्धा विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडणं अतिशय आवश्यक असतं आणि त्यामुळे त्यांचा जो त्यांना प्रोत्साहन मिळते आणि त्यांच्यातल्या इंथुझियाझम वाढतो असं मला वाटतं. तर याच निमित्ताने आपण आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वैभवी महाकुलकर, जिला 86.17% आहे, सोबतच अमिषा पारोधी, तिला देखील योगायोगाने 86.17% आहे. वणी शहरातून दुसऱ्या स्थानावर परत आहे प्राची ताजने, 83.17% घेऊन अनुष्का तालुक्यातून तिसरी आलेली आहे. रितेश टेंभुर्डे याला मी बोलवते आणि त्यांनी 82.17% घेऊन चौथा क्रमांक पटकवलेला आहे. पाचवी टॉपर युतिका डांगे, जी केवळ 2-3 महिन्यात तिने बोर्डची प्रिपरेशन केली आणि खरंच तिने फार चांगले पर्सेंटेज कव्हर केले आहेत. 81.33% घेऊन युतिका डांगे तिने यश पटकावलेलं आहे. इथे जे विद्यार्थी आहे त्यांचं यश बघून आम्हाला देखील आनंद होतो आणि असेच उत्तरोत्तर दहेकर कोचिंग क्लासेस आणखी या पिढीनंतर येणाऱ्या पिढ्यांना देखील असेच यशस्वी विद्यार्थी देतील अशी हमी आम्ही देतो आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही परिपूर्ण तयार आहोत. आणि विद्यार्थ्यांना देखील जी कुठली डिफिकल्टी असेल, डाऊट असेल, त्यासाठी त्यांना परिपूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही नेहमीच तयार असू.
नाव वैभव विजय महागुरकर आहे आणि मला बायोमध्ये 93 मार्क्स आहे. आम्हाला पटेल सरांनी खूप छान शिकवलं 2 वर्ष आणि त्यांनी जे टेस्ट सिरीज घेतली होती, त्यांनी आम्हाला मेन म्हणजे त्यांनीच आम्हाला खूप फायदा झाला. त्यांनी सगळे खूप प्रॅक्टिस करून घेतली आणि जेव्हा बोर्ड्सचे पेपर्स आले बायोचा, तेव्हा आम्हाला तो पेपर खूप इझी वाटला.
होतं ज्यांनी त्यांच्या सपोर्टमुळे जे मी कधी विचार पण नव्हता केला की मी टॉपर येईल, त्यांच्याकरता हे पॉसिबल झालं आहे. आणि हर एक सक्सेसफुल स्टुडंटच्या मागे हार्डवर्किंग टीचर असतात.
तसे माझ्या मागे पटेल सर आणि गोकार सर आहे. त्यांनी हर गोष्टी खूप इझी वेनी शिकवल्या आहे, त्या आम्ही कधी विसरू शकणार नाही. केमिस्ट्री, बायो, हर गोष्टीमध्ये हर क्वेश्चन, हर पिरियॉडिक टेबल, नेम सगळे इझी वेनी शिकवले, त्यामुळे हे सगळं पॉसिबल झालं आहे. Thank you so much.
Purushottam Rode आहे. मी दहेकर क्लासेसची स्टुडंट आहे. माझ्या या सक्सेसच्या मागे सरांचा खूप हात आहे. गोकार सर, पटेल सर यांची खूप सपोर्ट आहे. त्यांच्या टेस्ट सिरीज, त्यांच्या नोट्स या इझी असल्यामुळे आम्हाला खूप हेल्प झाली बोर्डच्या याच्यामध्ये. त्यांचा सपोर्ट असता तर, नसला तर हे शक्य नव्हतं. त्यामुळे thank you.
दहेकर क्लासेसचा विद्यार्थी आहे. मला HSC board एक्झाममध्ये 82.17% मिळाले आहे. याचा पूर्ण क्रेडिट मी माझ्या दहेकर कोचिंग क्लासेसच्या टीचर्सला देण्याचा प्रयत्न करतो, कारण की गोकार सरांच्या टेस्ट सिरीजमुळे आणि केदार मॅडमच्या कन्सेप्ट क्लिअर करण्यामुळे इतके पर्सेंटेज मला मिळू शकले.
दहेकर क्लासेसची स्टुडंट आहे. मी लास्टच्या 3 मंथ्समध्ये आली होती. जनरली पूर्ण वर्ष शिकवल्या होते. लास्ट मोमेंटला कोणतंच टीचर्स ॲडमिशन घेत नाही, पण पटेल सरांनी मला ॲडमिशन दिली आणि लास्टच्या 3 मंथ्समध्ये माझं पूर्ण बेस क्लिअर करून दिलं आणि जितका सपोर्ट सरांनी मला केला आहे, म्हणूनच मी आज इतके पर्सेंट आणू शकली आहे. जर मला सरांनी सपोर्ट नसता केला तर मी काहीच नसते करू शकली. लास्टच्या 3 मंथ्समध्ये सरांनी मला नोट्स प्रोव्हाइड केले, पूर्ण टेस्ट सिरीज स्टार्टिंगपासूनचं सगळं काही माझ्यासाठी केलं आहे. म्हणून त्यांच्या सपोर्टसाठी मी जितकं thanks म्हणेल तितकं कमी आहे. सरांनी जे काही केलं त्याच्यासाठी खूप खूप thank you.
माझं नाव प्राची योगेश्वर ताजने. मी दहेकर क्लासची स्टुडंट आहे. यावर्षी मला 12वीमध्ये 83.33% मिळाले आणि मी तालुक्यातून सेकंड आली. या माझ्या यशामागे माझ्या सर्व शिक्षकांचे योगदान आहे. शिक्षक हा केवळ केवळ शिव्या देण्यासाठी किंवा काही कामे करून घेण्यासाठी नसतो. मला बायो शिकवणारे पटेल सर यांनी आम्हाला बायो सोपी करून दिली. म्हणजे त्यांच्या ट्रिक्स बनवणे, त्यांचे कोणकोणते चॅप्टर होते ते खूप इझिएस्ट वेने त्यांनी आम्हाला शिकवले. जसे काही कोणत्याचे चार्ट्स बनवणे, त्यांना शॉर्ट ट्रिकने लक्षात ठेवणे, या सर्व क्रिया त्यांनी आमच्याकडून करून घेतल्या. योग्यरित्या टेस्ट घेणे, टेस्टमध्ये कमी मार्क्स मिळाले किंवा जास्त मार्क्स मिळाले यावर फोकस न करता किती आपण रिवाईज करू शकतो त्यावर लक्ष देणे, हे सुद्धा सरांनी आमच्याकडून कव्हर करून घेतले.